असं की असा हा एक आगळा वेगळा असा हा सोहळा आहे. आजचा दिवस अक्षय तृतीयेचा. भारतीय पद्धतीनं जो सगळ्यात उत्तम मुहूर्त असतो तो अक्षय तृतीयाचा असतो. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आज ठाण्यामध्ये श्री जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी पुढाकार घेतला आणि आजचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. हे मंदिर, त्याचं हे वास्तुशिल्प, त्याची कलाकृती ही बघितल्याच्या नंतर एक क्वचित बघायला मिळेल अशा प्रकारची ही कलाकृती या ठिकाणी केलेली आहे. आणि माझी खात्री आहे की इथं जी व्यक्ती त्यांना भवानी मातेचं दर्शन घेतल्याच्या नंतर समाधान तर लाभेल, पण मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतरही त्यांना समाधान लाभेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि मला आनंद आहे की या सोहळ्याला उपस्थित राहता आलं. काही लोक म्हणतात की मी कधी अशा कार्यक्रमात जात नाही, त्याचा अर्ध सत्य आहे. पण मी राज्याचा प्रमुख असताना 4 ते 5 वेळेला पंढरपूरला पांडुरंगाची पूजा महाराष्ट्राच्या भल्याच्यासाठी केलेली होती. तुळजाभवानीचं तुळजापूरचं मंदिर आहे, तिथे महापूजा मी अनेकदा केली. आणि त्यामुळे आपल्या या संदर्भाचं प्रदर्शन करू नये, पण जे काही आपल्या अंतःकरणामध्ये असेल त्याचं प्रदर्शन न करता ते अर्पित करण्याची भूमिका घ्यावं याच भावनेनं आणि श्रद्धेनं आज मी, माझी पत्नी आणि आमचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या व्यक्तिगत जीवनाचा हा आनंदाचा क्षण आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
साहेब, दीर्घ आयुष्यासाठी आपल्यासाठी प्रार्थना देखील करण्यात आलेली आहे. तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी तुमच्यासाठी आव्हाड साहेबांनी प्रार्थना देखील या मंदिरात सगळ्यांनी केली.
नाही, मी नाही केली, सगळ्यांनी केली. आणि तो विधी होता.
म्हणजे होता आभार मानण्याचा काय
पवारसाहेब, राज्यामध्ये सध्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्या दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळू शकेल का?
असं आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्या संबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
सर, सध्या देशाच्या राजकारणात आणि
चला,
सर, सध्या युद्धाचे वारे वाहू लागलेले आहेत. दुसरीकडे आपण गेल्या वेळी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावरून अनेक वाद झाले, अनेकांनी आपल्यावर टीका केली. आपण अजूनही ठाम आहात का आपलं वक्तव्य पहलगाम बद्दलचं जे हे होतं,
काय म्हणजे टीकेचा विषय काय होता? टीकेचा विषय काय नाही, कशासाठी टीका?
पहलगाम बद्दलचं जे वक्तव्य होतं आपलं, धर्माच्या संदर्भातलं जे वक्तव्य होतं की धार्मिक हे बघून गोळीबार केला नव्हता.
काय काय होतं नाही, काय होतं? असं आहे की जे काही पहलगामला झालं हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. ज्या व्यक्ती जे कुटुंब याच्यामध्ये शहीद झाले त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे आणि म्हणून यांचं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्वपक्षीय समाधी झाली या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि ती भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. चला, ठीक आहे. तुम्ही काय
नाही, मी तुम्हाला मंदिराची माहिती देतो सर, एक मिनिट जरा, एक मिनिट, एक मिनिट.
सर सर सर, एक मिनिट, एक मिनिट सर, विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी चालू आहे, काँग्रेसने केली आहे.
राहुल गांधींनी विशेष मागणी केली की विशेष अधिवेशन भरवलं जावं पहलगामच्या धर्तीवर,
पवारसाहेब, पवारसाहेब, पवारसाहेब.
असं आहे,
पहलगामच्या पार्श्वभूमीवर. माईक द्या, माईक.
एक मिनिट, फक्त तुम्हाला मंदिराची माहिती देतो.
विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी आमच्या काही सहकाऱ्यांनी केली.
या प्रश्नावर सर्व देश एक आहे, सगळे पक्ष एक आहेत, सर्व सभागृह एक आहे, हे आणि हा संदेश विश्वाला पाठवण्याच्यासाठी स्पेशल अधिवेशन हे उपयुक्त ठरेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.